कर्मदंड मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
उमेद अभियान पंचायत समिती उमरगाच्या वतीने ६२ गावामध्ये खरीप हंगाम पूर्व नियोजन कार्यशाळा. उमरगा, तारीख 26. उमेद अभियान उमरगाच्या वतीने ६२ गावात खरीप हंगाम पूर्व नियोजन कार्यशाळा घेण्यात आल्या. या कार्यशाळेमध्ये माती परीक्षण करणे, उन्हाळ्यामध्ये खोलवट नांगरणी करणे, योग्य बियाण्याची निवड, बीज उगवण क्षमता प्रात्यक्षिके दाखवणे, अनुदानावर बियाणे मिळवण्यासाठी महाडीबीटी पोर्टलवर ऑनलाईन अर्ज भरण्यासाठीची माहिती देणे, कृषी व पशु विभागाच्या सर्व योजनांची माहिती देणे आदी विषयावर 7 उमेद कृषी व्यवस्थापक यांच्या वतीने 42 कृषी सखी यांच्या माध्यमातून गावोगावी कार्यशाळा घेण्यात आल्या. बलसूर प्रभागातील 10, कवठा प्रभाग 10, कदेर प्रभाग 3, डाळिंब प्रभाग 8, आलोर प्रभाग 6, गुंजोटी 5, पुनाळी 10, येणेगूर 8 गावे, तुरोरी 2 आदी 62 गावात कार्यशाळा घेण्यात आल्या. शासनाच्या धोरणानुसार शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ होण्यासाठी, महिला शेतकऱ्यांचे उत्पादन खर्च कमी करण्यासाठी सेंद्रिय शेतीला प्राधान्य देऊन घरातील बियाण्याची कशा पद्धतीने उगम क्षमता तपासणी करावी, बियाणे अनुदानावर मिळण्यासाठी ऑनलाईन 436 महिला शेतकऱ्यांनी ऑनलाईन अर्ज केलेले आहेत. 62 गावातील महिला शेतकऱ्यांसाठी बीज उगवण क्षमता डेमो घेण्यात आले. सन 2023-24मध्ये प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग अंतर्गत 9 महिलांनी स्वतःचा व्यवसाय सुरू केला. कृषी विभागाच्या सर्व योजनांची माहिती देण्यात आली. कृषीपूरक उद्योगामध्ये उत्पादन वाढवण्यासाठी तांत्रिक मार्गदर्शन व शासकीय योजनांचा थेट लाभ मिळवून देण्यासाठी शेती व शेतीपूरक योजनेसाठी वित्त पुरवठा आदी गोष्टीवर उमेद अभियानचे कृषी व्यवस्थापक भर देतात. याच माध्यमातून उमरगा तालुक्यात 12,500 लखपती दिदी झालेले आहेत. या कार्यशाळा 62 गावात राबवण्यासाठी उमेद कृषी व्यवस्थापक किशोर औरादे, सचिन सोनवणे, महेश ढोणे, सूरज चव्हाण, भेदन राठोड, संतोष राठोड, गोकर्णा सूर्यवंशी व 42 उमेद कृषी सखींनी परिश्रम घेतले.
कर्मदंड मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.